अ, ईद असल्यानंतर साहिल असल, माझा मित्र शाहेद आहे, आयुब शेख आहेत, रज्जाक आहेत, सर्व जमादार भाई आमचे लहानपणापासून मार्गदर्शन होते. इथं उभे असलेले काका आहेत.
मुस्लिम गल्लीमध्येच तुम्ही लहानचे मोठे.
अरे
आणि हे सगळं सगळं महत्व
श्री साईबाबांच्या पावनभूमीतील अनेक भूमिपुत्रांनी आपलं कर्तृत्व सिद्ध करत देशाच्या नकाशावर आपल्या यशाचा झेंडा रोवल्याची अनेक उदाहरणे आहेत. त्यात आता आणखी एका तरुणाची भर पडली असून शिर्डीतील वकिली पेशा असलेल्या श्री अभिषेक प्रमोद नागरे यांनी वयाच्या अवघ्या एकतीसाव्या वर्षी आधी सरकारी वकील आणि आता थेट न्यायाधीश पदापर्यंत गरुड झेप घेत शिर्डीच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला आहे. शिर्डीतील पहिलेच न्यायाधीश म्हणून बहुमान मिळविलेल्या श्री अभिषेक प्रमोद नागरे यांच्या मित्रपरिवारानं पालखी रोडवरून जंगी मिरवणूक काढत आपल्या मित्राच्या कार्याचा गौरव केला. तर शिर्डीसह परिसरातून श्री नागरे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असताना रमजान ईदच्या निमित्तानं हजारो मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत ईदगाह मैदानावर आयोजित सामुदायिक नमाज यावेळी समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने श्री अभिषेक नागरे यांचा फेटा बांधून शाल देत यथोचित सन्मान करण्यात आला.
या ठिकाणी रमजान ईद या पवित्र सणानिमित्त जमलेले सर्व मुस्लिम बांधव यांना ईदच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचा वेळात वेळ काढून अमूल्य वेळ देऊन तुम्ही मला या ठिकाणी सत्कारासाठी बोलवलं त्याबद्दल
नागरे परिवारातर्फे मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानतो. तुम्ही महिन्याभरापासून चालू असलेले तुमचे उपवास, तुमचे देवाबद्दल असलेली श्रद्धा, तुमच्या ज्या मागण्या असेल अल्मायटी गॉड तुमच्या सर्व पूर्ण करो ही देवाचरणी प्रार्थना करतो. आणि साईबाबांच्या कृपेने आपला सर्वांना मानवजातीला सबका मालिक एक आहे हा साईबाबांनी आपल्याला संदेश दिलेला आहे. सर्व जे आपले वेगवेगळे धर्म असतील, जात असतील, सगळ्यांचा जो सुप्रीम सोर्स आहे तो मानवताची सेवा करायची, आपण सर्वांनी एकत्र राहायचं हेच आपल्याला शिकवतो. आपल्या भारत देशात असलेली ही जी विविधता आहे ही फार आनंद देणार.
आज तुमच्या सणामध्ये तुम्ही मला सहभागी करून घेतलं ही तेवढीच आनंदाची गोष्ट आहे.
दिवाळी, दसरा हे सण साजरे होतात तेव्हा तुम्हाला बोलवलं जातं. नेहमीच ईद असल्यानंतर साहिल असल, माझा मित्र शाहेद आहे, आयुब शेख आहेत, रज्जाक आहेत, सर्व जमादार भाई आमचे लहानपणापासून मार्गदर्शन होते. इथं उभे असलेले काका आहेत.
मुस्लिम गल्लीमध्येच तुम्ही लहानचे मोठे.
अरे
आणि हे सगळं सगळं महत्त्वाचं म्हणजे जी आमची गल्ली होती हे सगळं मुस्लिम बांधवांनी आणि एकूणच आजूबाजूला आम्ही सगळं जाती धर्माचे लोक एकोपाने राहत होतो. जमादार भाई असं सर्वच आम्हाला मार्गदर्शन करायचे, त्यातूनच आम्ही वाढलेलो आहे. मी तुम्हाला एवढंच सांगेल, सगळ्यांनी आनंदाने राहावं, आपले आई वडील जे आहे त्यांचा आशीर्वाद घ्या.
जागता देव म्हणजे आपले
वडील असतात, त्यांनी केलेली आपल्यासाठी मेहनत जी आहे हे फार मोलाचे असते. ते बघूनच त्यांचा आशीर्वाद घेऊन तुम्ही प्रामाणिकपणे काम करत राहा करत राहा. तुम्हालाही सगळ्या गोष्टींमध्ये यश नक्कीच भेटेल. आणि तुम्ही अशा प्रकारे माझा इथं सत्कार केल्याबद्दल मी फार मनापासून आभार मानतो आणि मी या सर्व गोष्टींसाठी ऋणी आहे. धन्यवाद.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न.